Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्याचा दिनांक यापूर्वी 17/6/2022 असा होता, परंतु आज दिनांक 16/6/2022 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने नवीन निर्देश जारी केलेले आहेत. त्यानुसार प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा आता 23/6/2022 असा असणार आहे आणि या प्रारूप मतदान याद्यावर हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी हा 23/6/2022 ते 1/7/2022 असा राहील आणि त्यानंतर अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा 9/7/2022 असा राहील. राज्य निवडणूक आयोगाच्या नवीन प्राप्त झालेल्या निर्देशानुसार महानगरपालिकेकडून प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करणे, त्यावर सूचना व हरकती मागवणे आणि त्यानंतर अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध करण्याचा कार्यक्रम दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे करण्यात येईल. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.